नमस्कार मित्रांनो, आज आपण रिव्ह्यू करणार आहोत एस्कॉर्ट कंपनीचं ट्रॅक्टर आहे फार्म ट्रॅक. फार्म ट्रॅकमध्ये मित्रांनो 45 मॉडेल आहे. हे बघा, क्लासिक प्रो. हे जे मॉडेल आहे मित्रांनो, ते पॉवर मॅक्स सिरीजमध्ये, पॉवर मॅक्स सिरीज आहे. समोरून जाळी दिलेली मित्रांनो ट्रॅक्टरला एअर सर्क्युलेशनसाठी. 45चं पुढं ब्रँडिंग केलेली. याचं बंपर पाहू शकता तुम्ही. याचा जो लुक आहे ना मित्रांनो, ते पाहून घ्या एकदा. हे अशा प्रकारचा समोरून लुक येतो ट्रॅक्टरमध्ये. हे जे बंपर आहे ना मित्रांनो, ते 91 kgचं आहे, 91 किलोग्रामचं आहे. आणि हे बंपर कंपनी फिटेड आहे बरं मित्रांनो, कंपनी फिटेड बंपर आहे त्या ट्रॅक्टरमध्ये. पुढचे हेडलाईट्स पाहू शकता, LED light आहे बरं मित्रांनो. हे जे आहे ना ते DRLमध्ये आणि हे आपले नॉर्मल आपलं हॅलोजनमध्ये येतात. तुम्ही मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये जो ॲक्सल आहे तो ॲडजस्टेबल ॲक्सल आहे. तो तुम्ही ॲक्सल पाहू शकता, हेवी ॲक्सल दिलेला आहे मित्रांनो. आणि या ट्रॅक्टरमध्ये मित्रांनो डबल ॲक्टिव्ह पॉवर स्टेअरिंग दिलेली, बॅलन्स टाईप आहे, डबल ॲक्टिव्ह पॉवर स्टेअरिंग. या ट्रॅक्टरमध्ये पुढचं जर टायर बघितलं ना तर 6 50 16 या साईजचा पुढचा टायर होतो मित्रांनो. मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये सिंगल पीस बोनट दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि याला होल्ड करण्यासाठी ना दोन हायड्रोलिक स्टड दिलेले आहेत. हे बघा, अशा प्रकारे सिस्टीम आहे ही. आणि तुम्ही इंजिनचा सेटअप पाहू शकता, अशा प्रकारे सेटअप आहे. आणि हे जे एअर फिल्टर आहे ना ते ऑइल बाट टाईपमध्ये तुम्ही पाहू शकता. समोर जे आहे ते रेडिएटर आहे. हे जे आहे मित्रांनो आपला कुलंट बॉक्स झाला. आणि हा स्टेअरिंगसाठी म्हणजे पॉवर स्टेअरिंग असल्यामुळे याला सेपरेट ऑइलचा बॉक्स दिलेला आहे, सेपरेट पॉवर स्टेअरिंगसाठी. मित्रांनो, आता आपण या ट्रॅक्टरच्या इंजिनविषयी बोलूया. या ट्रॅक्टरमध्ये मित्रांनो, जरी तुम्हाला हा ट्रॅक्टर 45मध्ये दिसत असेल ना, हे मॉडेल नंबर आहे, पण हा ट्रॅक्टर आहे मित्रांनो तो 50 HPमध्ये येतो. 50 HP याचं इंजिन आहे. मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये बोश कंपनीचा इनलाईन फुल पंप दिलेला आहे. 3 सिलेंडर आहे, तुम्ही पाहू शकता. हा जो ट्रॅक्टर आहे मित्रांनो तो 3443 CCचा आहे. 3443 CC याचं इंजिन आहे. आणि हे काम करतं 1850 RPMवर. 209 NMचा टॉर्क या ट्रॅक्टरमध्ये येतो मित्रांनो. मित्रांनो, हे ट्रॅक्टरमध्ये तुम्ही डिझेल फिल्टर पाहू शकता, सिंगल दिलेलं आहे. आणि हे वॉटर सेपरेटर. मित्रांनो, आता फार्म ट्रॅकमध्ये ना एक नवीन फीचर आहे, म्हणजे नवीन म्हणजे प्रत्येक एस्कॉटच्या मॉडेलमध्ये हे फीचर येतं. पॉवर ट्रॅक झालं, फार्म ट्रॅक झालं. यामध्ये मित्रांनो हे बघा, हे गिअर बटन आहे. म्हणजे तुमचा ट्रॅक्टर कधी काही झालं रानात असलं ट्रॅक्टर तर काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही काय करायचं, फक्त हे जे बटन दिसत आहे ना तुम्हाला, हे दाबून जर धरलं ना तर डायरेक्ट कॉल जातो मित्रांनो कंपनीकडे. आणि कंपनीकडे तुम्ही तुमची इन्क्वायरी करू शकता, काही प्रॉब्लेम असेल ते सांगू शकता, तुमचा प्रॉब्लेमचं सोल्युशन केलं जाईल. मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये जे गेअर आहेत ना ते साईड शिफ्ट आहेत. तुम्हाला दाखवतो एक मिनिट. आता कधी म्हणजे कोणत्या कंपनी काय असतं मित्रांनो, नाव नाही घेत मी, पण काय करते कंपनी इथून जे गिअरबॉक्स आहे ना ते असं वाकून देतात, म्हणजे इथूनच देतात, म्हणजे ते साईड शिफ्ट नाही. पण तुम्हाला असली साईड शिफ्ट दाखवतो कसा असतो तो. हे बघा, हा पूर्णपणे साईड शिफ्ट गिअरबॉक्स आहे मित्रांनो, यालाच म्हणतात साईड शिफ्ट गिअरबॉक्स. इथून सेपरेट दिलेला आहे पूर्ण, तुम्ही पाहू शकता.
मित्रांनो, आता आपण या ट्रॅक्टरच्या ऑपरेशनल एरियाविषयी बोलूया. मित्रांनो, प्लॅटफॉर्म बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आहे आणि प्लॅटफॉर्मवर चढण्यासाठी सिंगल फूट स्टेपर दिलेला आहे. प्लॅटफॉर्म बघून घ्या एकदा. स्पेस आहे मित्रांनो, मोकळा आहे, पण इथं आहे ना बंप आहे थोडा ट्रॅक्टरमध्ये, मोकळा स्पेस आहे पण मित्रांनो. आणि यामध्ये आपल्याला पुश टाईप पॅडल्समध्ये हा क्लच होतो, दोन्ही पण, ब्रेक पण आणि क्लच पण. ड्युअल क्लच दिलेला आहे मित्रांनो. आणि ब्रेक जर बघितले ना तो OIB brake आहेत, ऑइल इमर्ज ब्रेक. साईडला जे आहे ॲक्सिलेटर आहे आणि हे जे आहे ना मित्रांनो ते पार्किंग ब्रेक आहे, म्हणजे आपला हँड ब्रेक म्हणतो आपण त्याला. मित्रांनो, ट्रॅक्टरचं तुम्ही ॲनालॉग क्लस्टर बघू शकता. हे ॲनालॉग प्लस डिजिटल मीटरमध्ये येतं, म्हणजे ॲनालॉग हा झाला आणि आपला डिजिटलमध्ये झाला. ही बाकीचे हे अशा प्रकारचं मीटर यामध्ये दिलेलं आहे मित्रांनो. आणि ट्रॅक्टरची स्टेअरिंग डिझाईन पाहून घ्या, अशा प्रकारे स्टेअरिंग आहे. ती कॉम्पॅक्ट स्टेअरिंग आहे मित्रांनो, जास्त मोठी पण नाही आणि जास्त बारीक पण नाही, मध्यम आहे. आणि हे जे बटन आहेत ते आपल्या इंडिकेटरसाठी झालं आणि हे पार्किंग लाईटसाठी आणि साईडला जो आपला ॲक्सिलेटर दिलेला आहे, हँड रेस. आणि यामध्ये एक चार्ट दिलेला आहे मित्रांनो, कोणत्या ॲप्लिकेशनवर कोणतं काम करायचं, म्हणजे कोणत्या इम्प्लिमेंटवर कोणतं काय करायचं तुम्ही पाहू शकता. रिकमेंडेड गिअर्स फॉर स्पीड अशा प्रकारे दिलेले आहे, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, ट्रॅक्टरची इलेक्ट्रिक सिस्टीम ऑपरेट करण्यासाठी हे बटणं दिलेले आहेत. पुढच्या हेडलाईटसाठी हे बटन आहे मित्रांनो, हे आपलं हॉर्नसाठी दिलेलं आहे. आणि इथं जे आहे ना मित्रांनो, इंजिन स्टॉप करण्यासाठी आहे बघा, याचं जे आहे ना इथं दिलेलं आहे इंजिन स्टॉप करण्याचं. आणि हे मेन बटन आहे मित्रांनो, पुढचं हेडलाईटचं मेन बटन दिलेलं आहे. मित्रांनो, आता आपण या ट्रॅक्टरच्या गिअरबॉक्सबद्दल बोलूया. या ट्रॅक्टरमध्ये साईड शिफ्ट गिअरबॉक्स येतो मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. हा जो गिअरबॉक्स आहे ना तो साईड शिफ्टमध्ये आहे. कॉन्स्टंट मेश गिअरबॉक्स आहे मित्रांनो, 8 फॉरवर्ड आणि 2 रिव्हर्ससाठी. मित्रांनो, तुम्ही ट्रॅक्टरची PC आणि DC liver setting पाहू शकता, अशा प्रकारे दिलेली आहे. आणि हा जो लिव्हर आहे ना तो DC वॉलसाठी दिलेला आहे, हायड्रोलिक उपकरण ऑपरेट करण्यासाठी, हायड्रोलिक ट्रॉली झालं त्यासाठी दिलेला आहे. हा ट्रॅक्टरचा व्ह्यू बघू शकता, ट्रॅक्टरवर बसल्यावर कसा येतो तो. मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये जो फ्यूल टँक आहे त्याला जी चावी दिलेली मित्रांनो, चावीचा लॉक आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हा जो फ्यूल टँक आहे मित्रांनो तो 50 लिटरचा दिलेला आहे, 50 लिटर याची कॅपॅसिटी आहे डिझेलची. मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये तुम्ही PTOचं लिव्हर बघू शकता, इथं दिलेलं आहे. या ट्रॅक्टरमध्ये PTOचे दोन ऑप्शन येतात, एक मल्टी स्पीड PTO आणि एक रिव्हर्स स्पीडचा PTO या ट्रॅक्टरमध्ये येतो मित्रांनो. या ट्रॅक्टरमध्ये मागचा जो टायर आहे मित्रांनो तो 14 9 28 या साईजचा दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, आता आपण या ट्रॅक्टरच्या बॅक साईडविषयी बोलूया. तुम्ही या ट्रॅक्टरची बॅक साईड पाहू शकता, डिझाईन आहे ना ते अशा प्रकारे आहे. मित्रांनो, आता लिफ्ट कॅपॅसिटीबद्दल बोलूया. यामध्ये जी लिफ्ट कॅपॅसिटी आहे ना ती 1800 किलोग्रामची दिलेली आहे. PTO HP जर बघितला ना मित्रांनो तर 43 HPचा PTO या ट्रॅक्टरमध्ये येतो मित्रांनो. तुम्ही ॲक्सेल पाहू शकता, एपिसायक्लिक रिडक्शनमध्ये येतो मित्रांनो हा ॲक्सेल.
सगळ्यात ॲडव्हान्स ट्रॅक्टर इंडस्ट्रीमध्ये सगळ्यात ॲडव्हान्स हा ॲक्सेल आहे मित्रांनो. एपी सायक्लिकमध्ये, मॅसीमध्ये पण हाच यूज केला जातो आणि फार्मट्रॅक पण हाच यूज करतो मित्रांनो. या ट्रॅक्टरमध्ये ना दोन DC wall दिलेले आहेत, हे बघू शकता तुम्ही. प्लाऊसाठी, हायड्रोलिक ट्रॉलीसाठी, तुमचे जे पण हायड्रोलिक उपकरण आहेत त्याला ऑपरेट करण्यासाठी दिलेले आहेत हे. सीटच्या बॅक साईडला एक रिफ्लेक्टर दिलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. बॉटल होल्डर पण आहे आणि टूल बॉक्स जो आहे मित्रांनो तो मेटलचा दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये ना 3 पॉईंट लिंक सिस्टीम दिलेली, तुम्ही पाहू शकता. 1, 2, 3, 3 पॉईंट लिंक सिस्टीम आहे मित्रांनो. या ट्रॅक्टरमध्ये 5 वर्षाची वॉरंटी दिलेली, तुम्ही पाहू शकता. इथं स्टिकर दिलेलं आहे आणि याची डिझाईन पाहू शकता तुम्ही. हे बघा, पूर्ण DRLमध्ये दिलेले आहेत. डिझाईन पाहून घ्या, अशी डिझाईन आहे टेल लाईट्सची. बॅकलाईट दिलेलं आहे मित्रांनो, एक प्लाव लाईट म्हणतो आपण त्याला. आणि इथं आपलं नंबर प्लेट लावण्यासाठी जागा दिलेली आहे, त्यासाठी आपलं बल्ब. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं धन्यवाद.